हो सर, आम्ही 300-400 अशा प्रकारे एकरप्रमाणे पैसे घेतो आणि त्यामुळे खर्च वगैरे काय असेल मेंटेनन्स तो वजा जाता मला महिन्याला 30 ते 40 हजार रुपये शिल्लक राहतात.
Sudarshan Khillare, Zee Media, Niphad.
पुण्याच्या आंबेगावातील मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बटाटा बियाण्याच्या किमतीमध्ये घसरण झाली आहे. दिवाळीत परराज्यामधून बटाट्याची मागणी कमी असल्यानं बियाण्यांचे दर वाढले होते, त्यामुळे शेतकरी इतर पिकांकडे वळला. आता बियाण्यांच्या किमतीमध्ये प्रति क्विंटल 1000ची घसरण झाली आहे. मात्र शेतकऱ्यांकडे इतर पिकांमुळे क्षेत्रफळ नसल्यानं बटाटा पीक घेतलं नाहीये. बियाण्यांचे जरी दर कमी झाले असले तरी शेतकऱ्यांनी बटाटा लागवडीकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलेलं आहे.
दिवाळीनंतर पंजाब राज्यातून पश्चिम बंगाल राज्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी मागणी केल्यामुळं मंचरला होणारा जो बटाटा बियाण्याचा पुरवठा आहे तो थोडा कमी प्रमाणात झाला आणि साहजिकच मंचर बाजारपेठेमध्ये उंच रेट झाले आणि त्या उंच रेटचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांनी बटाटा पिकाऐवजी अदरवाईज जी दुसरी भाजीपाला पिकं आहे त्याकडे मोर्चा वळवला आणि साहजिकच जो रब्बी हंगामामध्ये बटाटाचं लागवडीचं क्षेत्रफळ आहे ते कमी झालेलं आहे.
वाशिममध्ये वातावरणातल्या बदलांमुळे हरभरा पिकाला फटका बसलाय. हरभरा पिकावर मररोग आणि घाटे अळीचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे हरभऱ्याच्या उत्पन्नात घट होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालेत. मात्र काही फवारणी आणि उपाय करून रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येईल असा सल्ला कृषीतज्ञ भरत गीते यांनी दिलेला आहे आणि या संदर्भात कृषीतज्ञांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळे यांनी.
वाशिम जिल्ह्यामध्ये रब्बीच्या हंगामात हरभऱ्याचा सर्वाधिक पेरा केला जातो. सध्या हरभऱ्याचं पीक चांगलं बहरलेलं आहे. मात्र मागील 15 दिवसामध्ये जे वातावरणात बदल झाले, अवकाळी व ढगाळ वातावरण होते, त्यामुळं या हरभरा पिकावरती मोठ्या प्रमाणावर मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्याचबरोबर जे घाटे आळी सुद्धा याच्यावर आढळून येत आहे. त्यामुळं या रोगाला कशा प्रकारे नियंत्रित आणता येईल यासाठी आपल्यासोबत बोलण्याकरिता आहेत पंजाबराव कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ भरत गीते साहेब. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारचा हा रोग नियंत्रणात आणता येईल?
सद्य परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी या पिकाला पाणी मोजकं द्यावं, जास्त पाणी दिल्यामुळे या रोगाचं प्रमाण वाढते. तसंच ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाचं द्रावण तयार करून ज्या ज्या ठिकाणी या मरचं प्रमाण जास्त असेल खळग्यांमध्ये, त्या खळग्यामध्ये त्या जमिनी बुडालगत याचं द्रावण टाकावं, ड्रेंचिंग करावं, थोडंसं आजूबाजूला सुद्धा टाकावं, जेणेकरून याचं आपल्याला नियंत्रण करता येऊ शकेल. तसंच हरभरा पिकावर जे काही घाटेआळी आहे याचं प्रमाण सुद्धा काही ठिकाणी कमी अधिक राहू शकते. या किडीमुळे हरभऱ्याचं खूप नुकसान नेहमीच होत असते, तर याचंही वेळीच नियंत्रण करण्यासाठी इमॅमेक्टिन बेन्झोएट नावाचं जे काही कीटकनाशक आहे याची योग्य प्रमाणात घेऊन त्या किडीच्या नियंत्रणासाठी फवारणी जर केली तर त्या किडीचं सुद्धा नियंत्रण आपल्याला वेळेत करून आपलं उत्पादन वाढण्यासाठी मदत होऊ शकते.
Ganesh Mole, Zee Media, Washim.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
आणि आता राज्यभरातल्या इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. अलिबागच्या धेरंड शहापूर खारभूमी योजनेतल्या खारबंदिस्तीची दुरुस्ती आणि नूतनीकरण केलं जाणार आहे. या कामासाठी राज्य सरकारनं 4.25 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या कामामुळे जवळपास 150 हेक्टर खार जमीन संरक्षित होणार आहे. भाताचं भरघोस पीक देणाऱ्या धेरंड शहापूर इथल्या शेतजमीन खाऱ्या पाण्यानं नापीक झालेली आहे. खारबंदिस्ती फुटल्यानं ही परिस्थिती ओढावली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकावर दिव्यांगांचे मोठे हाल होत आहेत. स्टेशनवर सरकते जिने आणि लिफ्ट नसल्यानं दिव्यांगांना जिने चढून जावं लागतं. याचा व्हिडिओ एका जागरूक प्रवाशानं सोशल मीडियावर व्हायरल केला. रेल्वेच्या नाकर्तेपणाविरोधात प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नाशिकच्या मालेगावातील मोसम नदीत कचरा साचल्यानं नदीला गटाराचं स्वरूप प्राप्त झालं. तसंच दुर्गंधी पसरत असून नदीतील पाणी दूषित झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी होती आहे. नाशिकमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा अन्न पुरवठा करणाऱ्या अधिकाऱ्यांचा आमदार हिरामण खोसकरांनी समाचार घेतला. यावेळी अधीक्षकांना धारेवर धरत निकृष्ट दर्जाची चिक्की खास खोसकरांनी अधीक्षकांना भरवली. तसंच हे अन्नाचे सर्व नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्याची गरज असल्याचंही देखील म्हटलेलं आहे. मंत्रिपदी नियुक्ती झाल्यानंतर पंकजा मुंडेंनी परळीमध्ये आज वैद्यनाथाचं सहकुटुंब दर्शन घेतलं. यावेळी मंदिर संस्थानचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख देखील उपस्थित होते. तर पंकजा मुंडे परळी आणि अंबाजोगाईतल्या विविध कार्यक्रमांना हजेरी देखील लावणार आहेत. मंत्री चंद्रकांत पाटलांनी पुण्यातल्या पर्वती टेकडीवर जाऊन पाहणी केली आहे. पर्वती टेकडीवर विकास कामं सुरू आहेत. या कामांची पाहणी चंद्रकांत पाटलांनी केली आहे. महाराष्ट्रात अनेकांची हत्या होतीये, याकडे शरद पवारांचं लक्ष नाही अशी टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केली. राज्यात अनेक गंभीर गुन्हे घडतायत, याकडेही राजकीय नेते दुर्लक्ष करतायत असा आरोप हाकेंनी केला आहे. पालघरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठं खिंडार पडलंय. मनसेचे जिल्हाध्यक्ष समीर मोरे, जिल्हा सचिव दिनेश गवई यांच्यासह जिल्ह्यातील अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालाय. मुंबईतील एलईडी होर्डिंग्जवरनं मनसे आक्रमक झाली आहे. एलईडी होर्डिंग्जमुळे वाहन चालकांना त्रास होत असल्याचं मनसेनं महापालिकेला सांगितलं. याबाबत उपाययोजना करावी, नाहीतर मनसे करेल असा इशारा मनसेचे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिला आहे. अकोल्यात शिवसेना ठाकरे पक्षाला गळती लागली आहे. अकोल्यातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी मशालला सोडचिठ्ठी देत धनुष्यबाण हाती घेतला. निष्ठावंत कार्यकर्त्यांना महत्त्वाची पदं दिली जात नसल्याचा आरोप करत अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे.
नवी mumbai मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी आपली नवी mumbai आपला अर्थसंकल्प हा उपक्रम सादर केला. नागरिकांच्या विचारांचा देखील शहर विकास प्रक्रियेमध्ये सहभाग असावा या दृष्टीने देखील अभिनव संकल्पना जाहीर केली. यामध्ये 17 जानेवारी 2025 पर्यंत लेखी अथवा ऑनलाईन स्वरूपात नागरिकांना आपल्या सूचना नोंदवता येणार आहेत. वाशिममध्ये वीज चोरी रोखण्यासाठी 35 विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत. या मोहिमेच्या अंतर्गत फॉल्टी मीटर, 0 युनिट बिल, सरासरी वीज बिल आणि अनधिकृत वीज जोडण्यांवर विशेष तपासणी केली जाते. यामुळे वीज चोरीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. शहापूरमध्ये अगस्त्या फाउंडेशनकडनं विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. राज्यातल्या विविध शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक प्रयोग सादर केलेत. वाशिमच्या अनसिंगमध्ये नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. जलजीवन अभियानाच्या अंतर्गत प्रकल्पाचा कालावधी पूर्ण झालाय, मात्र अजूनही ग्रामस्थांना फिल्टर पाणी सुरू केलेलं नाहीये. यासह विविध मागण्यांसाठी नागरिकांनी आंदोलन करत स्थानिक प्रशासन आणि संबंधितांना त्वरित कार्यवाहीची मागणी केली. येवल्यातील विविध समस्यांसंदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं पुणे इंदौर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त आणि नायलॉन मांजाच्या वापरावर बंदीची मागणी केली आहे. यावेळी पोलिसांना निवेदनही दिलंय. सरपंच आणि उपसरपंचांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ पालघरच्या मनोर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. ग्रामपंचायत हद्दीमध्ये एका इसमानं या नाहरकत का दिला याचा राग मनात धरून ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सरपंचासह उपसरपंचाला मारहाण केलेली आहे. या घटनेनंतर मनोर पोलीस ठाण्यात गर्दी झाली आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. जरांगेंना भोवळ आल्यामुळे संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना संभाजीनगरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. जरांगेंना अचानक भोवळ आली आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. नागपूर पोलिसांनी 440 फटाकेबाज सायलेन्सरवर रोड रोलर फिरवलाय. काही बुलेटस्वार मॉडिफाईड सायलेन्सर लावून फटाके फोडतात. याविरोधात पोलिसांनी 440 सायलेन्सर्स जप्त केले होते. त्यावर रोड रोलर फिरवत ते नष्ट केले. कोल्हापुरातही कर्णकर्कश सायलेन्सरवर बुलडोझर चालवण्यात आले. दसरा चौकात वाहतूक शाखेकडनं ही कारवाई करण्यात आली आहे. जप्त केलेल्या 1271 सायलेन्सर बुलडोझर चालवण्यात आलेले आहेत. नाशकात बनावट मोबाईलचे पार्ट विक्री करणाऱ्या दुकानांवर पोलिसांनी छापा टाकला. यात 4 दुकानांमधून 5,69,000 मुद्देमाल जप्त केला. गुंडाविरोधी पथकानं MG रोडवर ही कारवाई केली.
नाशिकमध्ये एसटी महामंडळाच्या जागेवर झालेल्या अतिक्रमणावर हातोडा पडलाय. शहरातील संभाजीनगर रोड परिसरातील अवैध झोपडपट्टींवर अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली आहे. वाशिमच्या रिसोड शहरातील हिंगोली रस्त्यावरील दुकानासमोरून मालवाहतूक गाडीची चोरी झाल्याची घटना घडली. याची अंदाजे किंमत 3 लाख रुपये इतकी आहे. घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. या प्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढचा तपास सुरू आहे. हिंगोलीत सागवानच्या लाकडांची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली. यावेळी वनविभागानं लाकडानं भरलेला ट्रॅक्टर जप्त केला. वसमत परभणी रोडवर ही कारवाई करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील चोहट्टा बाजार इथं एका बारमध्ये मोबाईल चोरीची घटना घडली. चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय. दारू पिण्यासाठी आलेल्या एका ग्राहकानं हा मोबाईल लंपास केला. काउंटरवरील मॅनेजरला बोलण्यात गुंग ठेवत चोरट्यानं मोबाईल पळवला. या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली आहे. नवी मुंबईच्या तुर्भेमधून 7 बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. घुसखोरी करून भारतात वास्तव्यास येणाऱ्या नागरिकांवर कारवाई केली जाते, तर बांगलादेशींच्या कागदपत्रांची तपासणी न करता घर भाड्यानं दिल्यास कारवाई होणार असल्याचा इशारा देखील पोलिसांनी दिला आहे. भिवंडीमधील खानपे गावातील घरावर चोरट्यांनी दरोडा टाकला. चोरट्यांनी घरातल्या तिन्ही व्यक्तींचे हातपाय बांधून त्यांच्यावर पहारीनं हल्ला केला. यामध्ये एक तरुण जखमी झाला. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. साताऱ्याच्या वाई MIDC परिसरात चोरट्यांनी ATM फोडलंय. 17 लाखांची रोकड लंपास केली. पोलिसांनी चोरट्यांचा आता शोध घेत आहेत. दरम्यान या घटनेनंतर ATM सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. वाशिमच्या विठ्ठल कृषी मार्केटमध्ये 2 कर्मचाऱ्यांवर जीवघेणा हल्ला झाला. आरोपींनी चाकू आणि लोखंडी रॉडनं हल्ला करून 1 कोटी 20 लाख रुपये हस्तगत केलेत. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. संभाजीनगरात भर दिवसा अपहरण नाट्य रंगलेलं आहे. आधी 30 मिनिटं रेकी करण्यात आली. अवघ्या 15 सेकंदांमध्ये कारमध्ये कोंबलेला आहे. सिटी चौकात 8 लाखांसाठी तरुणाचं अपहरण करण्यात आलेलं आहे. मोबाईल पडल्यामुळे हा सगळा डाव फसलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या मुख्य चौकापैकी एक असलेल्या सिटी चौकात भर दिवसा एका सराफा कामगार तरुणाचं अपहरण झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळ गाठलं. यावेळी अपहरण करणाऱ्यांपैकी एकाचा मोबाईल घटनास्थळी पडला. त्यानं त्याच मोबाईलवर संपर्क साधताच पोलिसच त्याला बोलले आणि त्यांचा सगळा डाव फसलेला आहे. दरम्यान ही सगळी एक धक्कादायक बातमी आहे शहापूरमधून. शहापूर तालुक्यातल्या मढ इथं दशक्रिया विधीसाठी आलेल्या मुरबाडच्या हिरेघर येथील रहिवाशांची होडी बुडून एकाचा मृत्यू झाला. या होडीमध्ये एकूण 6 माणसं बसलेली होती. 5 जणांना कसाबसं नदी तीर गाठण्यात यश आलेलं आहे. मात्र भाऊ शेलार याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. काळू नदी पात्रामध्ये पूल होण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून शासन दरबारी तसंच लोकप्रतिनिधी यांच्याकडे पाठपुरावा करणारे भाऊ शेलार यांचा त्याच नदी पात्रामध्ये बुडून मृत्यू झाल्यामुळे आता परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आता तरी प्रशासनाला जाग येणार का की अजून काही भाऊ शेलार सारख्यांना आपल्याला जीव गमवावा लागेल, असा सवाल स्थानिक उपस्थित करतायत.
6 लोक होतं, प्रवास करताना गेलो आम्ही तिकडं, मधोमध गेले ना एकदम होडी बुडली. 5 लोक निघलो त्यातलं, परत नंतर मग एक प्रवास राहिला, मग आम्ही परत काढला, त्याला शोधून काढला.
होडी अचानक बुडाली.
अचानक बरे एकदमच बुडली. चाललो आम्ही, ज्याचा तो जीवन गाऊन वाचला, प्रत्येक माणूस वाचला आणि एकदमच नंतर शोध केला तर एक माणूस निघलाच नाही, म्हणून त्याला आम्ही परत काढला, प्रयत्न केला त्या काढायचा, माहीत झाला तो.
पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. साताऱ्यामध्ये शासकीय तांदूळ घेऊन निघालेला 10 चाकी ट्रक 60 फूट खोल ओढ्यात पडल्याची घटना घडलेली आहे. ट्रक चालकाला पुलाचा अंदाज न आल्यामुळे हा ट्रक ओढ्यात पडला. या अपघातामध्ये चालक गंभीर जखमी झालाय, तर शासकीय तांदळाच्या पोत्यांचं देखील मोठं नुकसान झालंय. वर्ध्यात दारूची वाहतूक करणाऱ्या दुचाकीचा अपघात झाला. खडकी परिसरातील नागपूर तुळजापूर महामार्गावर ही घटना घडली आहे. यामध्ये 2 तरुणांचा मृत्यू झाला. यावेळी रस्त्यावर दारूच्या बाटलांचा खच पडलाय. नालासोपाऱ्यातील शंकेश्वर नगरमधील एका इमारतीत परफ्यूम बॉटलवरील तारखा बदलण्याचं काम सुरू असताना अचानक स्फोट झाला. या घटनेमध्ये एकाच कुटुंबातील 4 जण होरपळून जखमी झाले. अचानक स्फोट झाल्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. नाशिकच्या कळवणमध्ये ऊसाच्या शेतीला भीषण आग लागली. आगीमध्ये 4.5 एकर ऊस जळून खाक झाला. शॉर्ट सर्किटमुळे ऊसाला आग लागली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
झिंझिण्यांपासून त्वरित आराम मिळवा सेन्सोडाईन रॅपिड रिलीफ बरोबर.
You dreamt of European engineering, of modern design, of craft that's comfortable. With the best-in-class maintenance cost, we made your dreams a reality. Behold, the Skoda Kylaq.
Skoda.
बाईची मदत एवढी वाईट वेळ नाही आली आमच्यावर.
बाईशिवाय तुमची गाडी काय जागची हलायची नाही.
जुळली गाठ ग 13 जानेवारी पासून रोज रात्री 8:30 वाजता सन मराठीवर.
ध्यान से देखो तो हम सब में एक रमी प्लेयर है, क्योंकि हमें गेम पलटना जरूर आता है.
अरे ये तो जायंट व्हील से गिरा होगा.
8 2 3 rummy, यहाँ दिमाग जीतेगा।
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
कॉन्स्टिपेशननी हैराण, झंडू नित्यम करे एका शॉट मध्ये पोट साफ. नाही होणार कॉन्स्टिपेशननी पोट टाईट. संपली कॉन्स्टिपेशनची फाईट, आता रहा
GK solar pump Kusum योजनेत महाराष्ट्रभर सर्वात जास्त सोलार पंप बसवलेली आणि गेल्या 1.5 दशकापासून ग्राहकांना तत्पर सेवा देणारी आपल्या महाराष्ट्राची कंपनी म्हणजे GK energy. आपल्या मातीसाठी आपल्या मातीतील सोलार पंप.
नेदरलैंड्स बांग्लादेश को खो खो करेगा, यूएस में खो खो का लव ग्रो करेगा।
वर्ल्ड गोस खो, बोल इंडिया उड़ेगा.
मलेशिया जर्मनी को टच करेगा, टच करेगा. इंडिया भी खो खो टू मच करेगा, टू मच करेगा, टू मच करेगा.
वर्ल्ड का पहला खो खो वर्ल्ड कप हो रहा है भारत की मिट्टी पर. जब वर्ल्ड जुड़ेगा तब इंडिया उड़ेगा. The world goes kho.
India उड़ेगा.
दादा, एक पंप द्या.
हा घ्या.
ओरिजिनल वाला द्या ना. तो जो आहे पिढ्यानपिढ्या जुना, तो ज्यावर आहे सर्वांचा भरोसा.
हे घ्या किर्लोस्कर ब्रदर्सचा ओरिजिनल पंप.
कारण हाच आहे पिढ्यानपिढ्या भारताचा भरवसा.
पिढ्यानपिढ्या संपूर्ण भारताचा भरवसा, Kirloskar brothers limited.
GK solar pump, घर बसल्या पंप चालू बंद करण्याची सुविधा तुम्हाला मोबाईलवर मिळते. गेल्या 1.5 दशकापासून ग्राहकांना तत्पर सेवा देणारी आपल्या महाराष्ट्राची कंपनी म्हणजे GK energy. आपल्या मातीसाठी आपल्या मातीतील सोलार पंप.
त्यामध्ये मला जास्त थकल्यासारखं होतं आणि घाम जास्त येतो. 11 नंतर.